नमस्कार, आपण ऐकतोय सौ मनीषाताई अभ्यंकर लिखित साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आजचा आपला भाग चालला 26वा आणि दोहे आहेत 13 ते 15. कबीर नामाचं महात्म्य सांगून मनुष्याला जागृत करतायत. प्रथम आपण 13वा दोहा ऐकूयात.
कबीरा सूता क्या करे, उठी न रोवे दुःख. जाका बासा गोर में, सो क्यों सोवे सुख. कबीरा सूता क्या करे, उठी न रोवे दुःख. जाका बासा गौर में, सो क्यों सोवे सुख.
कठीण शब्दांचा अर्थ बघूया. बासा, बासा म्हणजे निवासस्थान. गोर, गोर म्हणजे कबीर. कबीर म्हणतात की अरे मानवा, तू झोपून का राहिला आहेस? इतका कसा काय बेपर्वा झालायस? उठ, आपलं रडगाणं गाऊ नकोस. अरे उठ, ज्याचा निवास नरकात आहे तो निश्चिंत होऊन झोपू शकेल का? मनुष्य आपल्या जीवनात अगदी निर्धास्तपणे वागत असतो. एक दिवस मृत्यू येऊन हे सर्व काही नष्ट होणार आहे हे त्याच्या गावीही नसतं. आपला स्वार्थ साधत तो आपलं जीवन व्यतीत करत असतो आणि नंतर काही संकट कोसळलं की रडारड करतो. मग ह्या संकटातून कोणी सोडवेल का म्हणून धावाधावही करतो. अशा अज्ञानी मनुष्याला कबीर अरे झोपून काय राहिलाय, जागा हो असं म्हणून जागृत करतायत. मनुष्य आपलं लौकिक दुःख नेहमी गात असतो, परंतु आपला परमात्मा अशा आपल्या प्रियतमाशी वियोग झालेला आहे हे खरं मोठं दुःख आहे. याचं दुःख मात्र तो करतच नाही. ते दुःख विसरून तो मायेच्या आवरणात अनुरक्त झालेला आहे. तो त्याने अनुरक्त होऊन राहतो, लोभाच्या मागे धावतो, स्वतःला विसरतो आणि अशा मनुष्याला कबीर जागृत करतायत. मनुष्य जीवनाची शोकांतिका कशात आहे ते सांगताना ते म्हणतात की या देहाचं अखेरचं निवासस्थान कबरीत आहे. याचं दुःख तो करत नाही आणि असं असताना मनुष्य सुखाची झोप कशी काय घेऊ शकतो? या दुःखातून वाचण्यासाठी तो भगवंतांचं नामस्मरण करत नाही. त्याबद्दल त्यांना आश्चर्यही वाटत आहे. मराठी साखी ऐकूया.
जागृत होई अरे मानवा, दुःखाने कारडसे. कबरीमध्ये निवासंती, कसा सुखी तू होसी. जागृत होई अरे मानवा, दुःखाने कारडसे. कबरीमध्ये निवासंती, कसा सुखी तू होसी.
आयुष्य हे क्षणभंगूर असल्यामुळे याच जन्मात कल्याण करून घेण्यासाठी मनुष्यांनी नामस्मरण केलं पाहिजे. ते आता कबीर 14व्या दोह्यात सांगतायत.
कबीरा सूता क्या करे, गुण गोविंद के गाए. तेरे सिर पर जम खडा, खर्च कदे का खाए. कबीरा सूता क्या करे, गुण गोविंद के गाए. तेरे सिर पर जम खडा, खर्च कदे का खाए.
कठीण शब्दांचे अर्थ बघूयात. जम, जम म्हणजे यम, खरच म्हणजे खर्च कर, कदे का खाई म्हणजे केव्हाच खाल्लं आहेस. दोह्याचा अर्थ बघूयात. कबीर म्हणतात की हे मानवा, तू झोपून राहू नकोस, तर प्रभूचं गुण गा. तुझ्या डोक्यावर यम घिरट्या घालीत आहे. तू विषय विकारांनी युक्त अशा कार्यात आपली पुंजी कधीच खर्च केलेली आहेस. मनुष्य आपलं जीवन मानव जन्म मिळून सुद्धा व्यर्थ घालवीत आहे आणि हे पाहूनच कबीर मानवांना सचेत करीत आहे. अनेक जन्मामध्ये फिरून फिरून खाणं पिणं, निद्रा, मैथून या गोष्टींमध्येच आयुष्य फुकट गेलेलं आहे. पूर्वी कोणते जन्म मिळाले ते माहीत नाही, पण आता तरी मानव जन्म मिळाला आहे, तर या जन्मातही याच गोष्टींसाठी आयुष्य फुकट का घालवायचं? पूर्वजन्मात काही पुण्याची पुंजी केली, प्राप्त केली होती, फलस्वरूप हा मानवदेह मिळाला आहे. मग मिळालेली पुंजी व्यर्थ खर्च करून तो कशाला फुकट घालवायचा? कारण डोक्यावर काल केव्हाचा घिरट्या घालतोय, त्याची कधी झडप पडेल याचाही नेम नाही. तो काळ वेळ पाहतच नाही. त्याच्या दृष्टीने वेळ संपली की उचलून घेऊन जातो. मग मुखातला घास संपला आहे की नाही हेही तो पाहत नाही. तेव्हा ज्या काही पुण्याईमुळे हा मानवदेह मिळाला आहे तो पुन्हा विषय प्राप्तीत खर्च करू नकोस, तर गोविंदाचं गुण गा. अज्ञान निद्रेतून जागृत हो आणि ज्ञानप्राप्ती करून घे, असा कबीर उपदेश करतायत. मराठी साखी ऐकूया.
जागृत होऊनी अरे मानव, प्रभु गुण कान तू गासे. घिरट्या घाली यम डोक्यावरी, विषयी पुण्य खर्चीसी. जागृत होऊनी अरे मानव, प्रभु गुण कान तू गासे. घिरट्या घाली यम डोक्यावरी, विषयी पुण्य खर्चीसी.
काळाचे हात कुठपर्यंत पोचलेले आहेत ते आता कबीर 15व्या दोह्यात सांगतायत.
कबीरा सूता क्या करे, सूता होय आकाश. ब्रह्मा का आसन खिस्या, सुनत काल की गाज. कबीरा सूता क्या करे, सूता होय आकाश. ब्रह्मा का आसन खिस्या, सुनत काल के गाज.
कठीण शब्दांचा अर्थ बघूयात. सूता, सूता म्हणजे झोपलेला, अकाज म्हणजे अहित, आसण आसन, खिसिया डळमळत, गाज गर्जना. दोह्याचा अर्थ बघूयात. कबीर म्हणतात की अरे मानवा, तू झोपून काय राहिलाय, जागा हो. झोपून राहिलास तर मोठं नुकसान होईल. अरे काळाची गर्जना ऐकून ब्रह्मदेवाचं सुद्धा आसन डळमळतं, तर तिथे तू काय की झाडकी पत्ती. कुंभकर्णाप्रमाणे अज्ञानरूपी निद्रेत घोरर पडलेल्या अशा मनुष्याला कबीर जणू गदागदा हलवून जागे करतोय. मिळालेला मानवजन्म फुकट घालवत असल्याबद्दल त्याला कळकळीने सांगतोय की मानवाने कितीही फुशारक्या मारल्या तरी मृत्यूनंतर सर्व काही संपणारच आहे. परमार्थ नंतर करू असं म्हणत मनुष्याने आपला वेळ फुकट घालवू नये अशी त्यांची इच्छा आहे. आणि मग केवळ प्राणीमात्रांचंच काय, तर प्रत्यक्ष या सृष्टीकर्त्या ब्रह्मदेवाचं सुद्धा आसन डळमळीत होतं, मग तिथे मानवाची काय कथा? त्यावर ज्ञानदेव सांगतायत की
जेथीची अनित्यतेची थोरी, करितया ब्रह्मयाचे आयुष्य वेरी. कैसे नाही होणे अवधारी निपटूनिया. तरी झड झडोनी वहिला निघ, इये भक्तीची ये वाटे लाग. जिया पावसी अव्यंग निजधाम माझे.
या मृत्यूलोकाची रचना करणाऱ्या ब्रह्मदेवाच्या आयुष्यापर्यंत क्षणभंगुरतेचा प्रभाव जाऊन भिडतो. ब्रह्मदेवांपर्यंत सर्व काही नाश पावतात, तेही नाश पावतात, तिथे मानव कसा काय अमर असेल? असं म्हणून श्रीकृष्ण अर्जुनांना या मृत्यूलोकातून सुटण्यासाठी भक्तिमार्ग करायला सांगतायत. भक्तिमार्ग धरला तरच यातून काहीतरी सुटण्याचा मार्ग मिळेल. त्याचप्रमाणे कबीरही गोविंद के गुण गाई असं म्हणून परमेश्वराची भक्तीच करण्यास सांगतायत. केवळ भक्तीनेच परमात्म प्राप्ती होऊन जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटता येईल असंही ते म्हणतायत. आपण मराठी साखी ऐकूयात आणि आजचा भाग आपण इथे संपवूयात.
अज्ञान निशी तू झोपे कैसा अकल्याण रे होते. काळाची गर्जना ऐकुनी आसन ब्रह्म्याचे ढळते. अज्ञान निशी तू झोपे कैसा अकल्याण रे होते. काळाची गर्जना ऐकुनी आसन ब्रह्म्याचे ढळते.